नमस्कार, एम मराठीच्या महापालिका रणसंग्राम या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण प्रत्येक प्रभागातील नागरिकांच्या समस्या व इच्छुक उमेदवारांची भूमिका जाणून घेणार आहोत. आज आपल्यासोबत प्रभाग क्रमांक नऊमधील श्री अनिस म्हालदार हे आपल्यासोबत उपस्थित आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेऊया. सर, पूर्वी नगरपालिका होती, आता महानगरपालिका स्थापन झाल्यापासून ही पहिलीच निवडणूक लागत आहे, त्याबद्दल तुमची भूमिका काय असेल?
मी प्रभाग क्रमांक नऊमधून उमेदवारी मागितलेली आहे पक्षाकडं. मी महिला सर्वसाधारणमध्ये आणि पुरुषमध्ये दोन्हीकडे उमेदवारी मागली आहे. पक्ष जी उमेदवारी देईल त्या उमेदवारी मी उभारणार आहे. आणि गेले अनेक अनेक वर्ष भारतीय जनता पार्टीतून मी काम करतो आहे. आता आठ दहा वर्षाला भारतीय जनता पार्टीतून मी इमानदारीनं प्रामाणिकपणानं काम करतो आहे. कोरोना काळात असो, महापूरच्या वेळेत असो, जलपरी काळात असो, भागातील प्रत्येक अडीनडी असो, मी प्रत्येक वेळेला प्रत्येक लोकांसोबत कायम कामात आहे.
या प्रभागातील नागरिकांच्या पायाभूत अडचणी, सुविधा काय आहेत?
पायाभूत अडचणी आणि सुविधा म्हणण्यापेक्षा आमच्या भागात दाट वस्ती असल्यामुळं रस्ते, गटरी ह्या बेसिक सुविधा आमच्या इथं उपलब्ध नाहीत व्यवस्थित. त्यामुळे या भागातला नागरिक म्हणून माझी बी इच्छा आहे की आपण मग महापालिकेत जाऊन ह्या भागातील लोकांच्या अडचणी सोडवावं, हे एक धोरण आहे.
या प्रभागामध्ये कचऱ्याची समस्या मोठ्या प्रमाणात आहे, त्यावर तुम्ही ठोस उपाययोजना काय करणार?
आता कचऱ्याची समस्या असताना आम्ही आमच्या भागातील किती तर जिथे कचरा कुंडी होते ते बंद केलेले आहेत आणि माझ्या हिशोबानं या भागात दुसरी समस्या जास्त आहे. त्यामुळं आम्ही या भागातनं सी सी टी व्ही करण्याचं आमचं एक धोरण मोठं आहे की या भागात गुंडगिरीचा प्रभाव असलं, वाढती गुन्हेगारी, त्याच्या पलीकडे जाऊन व्यसनावर पोरं होत असताना त्यांना आळा घालण्यासाठी आम्ही एक पूर्ण भाग सी सी टी व्ही कॅमेरा व्हायचं आमच्या डोक्यात आहे आणि ते ध्येय घेऊन आम्ही पुढे जाणार आहे.
आता गुन्हेगारी प्रवृत्ती तुम्ही वाढत आहे म्हणायला लागलाय, त्यामध्ये अल्पवयीन मुलांचा जास्त समावेश आहे, त्याबद्दल तुमचं काय मत?
आणि ते अल्पवयीन मुलाचा समावेश असल्यामुळेच ते सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या नजरेत आल्यास पोलिसांचा धाक जास्त होईल आणि पोलिसांना प येण्यात मग का प्रत्येक कामात मदत होईल, ह्या दृष्टीने आम्ही ते पाऊल उचलणार आहे.
अ, या प्रभागामध्ये आता तुम्ही बऱ्याच वर्षापासून राजकारणाबरोबर समाजकार्य देखील काम करत आहात. उल्लेखनीय असं कोणतं आजवर केलेलं स्थानिक पातळीवरील काम आहे?
या आमच्या भागात गटरीचाच विषय सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि रस्त्याचा महत्त्व आहे. या या पाच वर्षात आम्ही रस्त्याचं पूर्ण काम भागात करून घेतलेलं आहे. तिन्ही चारी गल्लीचा रस्ता करून घेतलेला आहे, वरच्या गल्लीचा रस्ता करून. आता आमदार राहुल साहेब आवाडे यांच्या माध्यमातून रिंग रोड हा सगळ्यात मोठा प्रश्न होता, आवाडे साहेबांनी ते बी पूर्ण मार्गी लावलेला आहे. त्यामुळे रस्त्याची कामं आमच्या भागात होत आहेत हळूहळू आणि तेच काम आमचं ध्येयच आहे.
अ, आता बऱ्याच बऱ्याच वर्षापासून या ठिकाणी सुतारमळा जो परिसर आहे यामधला उमेदवार म्हणून कोणालाही नागरिकांना मिळालेला नाही आहे. आजवर उसना उमेदवार म्हणूनच इथे निवडणुकीच्या निगरामध्ये उभे उतरलेले आहेत लोक, त्यामुळे तुम तुमची काय भूमिका असेल?
तुम्ही सांगितलेला प्रश्न सगळ्यात महत्त्वाचाच आहे. आजपर्यंत गेले वीस वर्ष आम्हाला उसनाच उमेदवार मिळालेला आहे. प्रत्येक उमेदवार निवडून होत्या, त्यांनी त्यांच्या त्यांच्या भागात जाऊन होत्या, त्यांच्या त्यांच्या भागात काम करतात. मग आमच्या भागात काम करायला आम्हाला उमेदवार नसतो. त्यामुळे यावेळी मी भागातनं उमेदवार, लोकांचा मला प्रतिसाद भरपूर आहे की यावेळी आणि काय बी असू दे, भागातनं तूच उमेदवार राहायचा म्हणून असं प्रतिसाद भरपूर आहे मला.
स्थानिक पातळीवर लोकप्रतिनिधी म्हणजे मागील काही वर्षातील नगरसेवकांनी काही कामं केलेली नाहीत, ब बरेच कामे प्रलंबित आहेत. तुम्ही पालिकेत गेल्यानंतर त्याच्यावर तुम्ही कोणता भर देऊन काम कराल?
नाही, ते बोलल्यासारखंच ना, आमच्या भागात काहीच काम व्यवस्थित मागच्या वेळेला झालं नाही. आत्ता तर राहुल साहेब आम आमदार झाल्यापासून आमच्या भागात रस्ते असो, बोर मारायचा प्रकार असो की गटरी असो, हे आत्ता आता चालू झालेले आहेत. आत्ता तर ती कामं आम्ही पूर्ण मार्गी लावणार आहे.
इचलकरंजी शहरामध्ये स्मार्ट सिटी संकल्पना कितपत फायदेशीर ठरेल?
शंभर टक्के ठरणार. आम आमदार साहेबाच्या नेतृत्वाखाली शंभर टक्के ते ठरणार आणि ते व्यवस्थित होणार.
आता तरुण पिढी इलेक्शन निवडणुकीच्या राजकारणामध्ये आता उतरत आहे, त्याचबरोबर तुम्ही एक तरुण आहे, तरुण उमदे नेतृत्व आहे, त्याबद्दल नागरिका नागरिकांना याचा फायदेश फायदा ठरेल?
शंभर टक्के ठरणार की आता जो तो तरुणच म्हणतोय, त्यामुळे तरुणाला युवकाला राहुल साहेब ताकद देतील. आपल्या औरंगजेब साहेब पहिल्यापासून आमच्या मागं खंबीरपणे उभं आहेत, तिने आम्हाला शंभर टक्के ताकद देतील आणि युवा वर्गाला त्यांचा पाठिंबा खूप आहे.
निवडणूक लढण्याच्या पाठीमागील तुमचं धोरण काय आहे?
समाजकारण हा एकच धोरण आहे, दुसरा कुठला धोरण नाही. फक्त समाजकारण एक हा एकच धोरण आहे.
समाजकारण आणि राजकारण एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. त्यामध्ये तुम्ही बऱ्याच प्र बऱ्याच वर्षापासून सामाजिक कार्य देखील केलेलं आहे, राजकारणात देखील उतरलेलं आहे. हे दोन बाजू नागरिकांना कशा मांडाल?
हे समाजकारण करत असताना राजकारण करण्यात राजकारण केल्यावरच समाजकारण हित होतं आहे, त्याशिवाय होत होत नाही. त्यामुळे आम्हाला राजकारण करायचं आहे आणि राजकारण ते पूर्णविराम समाजकारण केल्यावरच होणार.
नागरिकांनी प्रतिसाद जरी दिला असला तरी नागरिकांनी तुम्हालाच का एकदा संधी द्यावी असं वाटते?
भागातला यंग उमेदवार आहे आणि सुतारमळा खंजीरमाळामध्ये आमचा पाच हजारचा मतदारसंघ आहे. या भागातून दुसरा उमेदवार कोण नाही. बाकीचे उमेदवार लालनगर असो, वेतापेठ असो, खंजीरमाळा असो, इकडचे आहेत. इकडचा कोण उमेदवार नाही आहे, त्यामुळे इकडचा उमेदवार द्यावा असं मला वाटतं.
आता या प्रभागातील बऱ्याच विकास कामांसाठी निधी मोठ्या प्रमाणात आलेला आहे, पण कामं काही झालेली नाहीत. यामध्ये कुठं तर भ्रष्टाचार झाला असं वाटते?
नाही नाही, तसं काय भ्रष्टाचार झाला नसेल. राहुल साहेबांच्या नेतृत्वाखाली काम चांगलं होणार आणि योग्य काम होणार. शेवट टप्प्यात काम आल्याने आचारसंहिता लागल्यामुळे काम थांबलेलं आहे. आणि तुम्ही बघत आला दोन तीन महिन्यात राहुल साहेबांना लालनगरात परवाच आमचा कार्यक्रम झाला, बाराशे कोटीचं काम रोड होत आहे, भरपूर काम राहुल साहेबांनी केलेलं आहे. अरे आचारसंहितेमुळे ते काम थांबलं, आचारसंहितेनंतर काम शंभर टक्के मार्गी लागणार. ते
तुमचं पुढचं निवडणूक लढवण्यामागचं ध्येय काय असेल नागरिकांसाठी?
नागरिकांसाठीच आम्ही पूर्ण वेळ देतो आहे, पूर्ण वेळ नागरिकांसाठीच कामासाठी करणार आहे. जसं मी म्हटल्यासारखं आमच्या गल्लीबोळा आहे, गर्दीची गल्ली आहे, बारक्या गल्लीबोळा आहेत, इथं कामं मार्गी लवकर होत नव्हते. आता राहुल साहेबांना घेऊन ते शंभर टक्के पूर्ण कामं करणार मी.
इचलकरंजी एक वस्त्रनगरी म्हणून आहे, औद्योगिक शहर आहे, त्यामुळे तुम्ही महापालिकेत गेल्यानंतर औद्योगिकरणासाठी कोणतं ठोस पाऊल उचलाल?
ते आमच्या आमदारासोबत आम्ही जे आमदार सांगतील ते काम करणारच ना. आता आम मोठं लेवलचं काम, शहर लेवलचं काम आमचे आमदार ठामपणे करत आहेत आणि अगदी प्रामाणिकपणे करत आहेत. त्यांच्यासोबत राहून जे योग्य काम आहे ते करणारच आम्ही.
धन्यवाद. आपल्या भावी वाटचालीस आमच्या मनापासून शुभेच्छा. प्रभाग क्रमांक नऊमधील इच्छुक उमेदवार अनिस म्हालदार यांच्याकडून आपण त्यांची भूमिका जाणून घेतलेली आहे. त्याचबरोबर त्यांनी ठोस नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी ठोस उपाययोजना काय करतील हे देखील आपल्याला सोबत सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन निखिल बिसेसह मी रोहन एरलगे, M Marathi, Ichalkaranji.